तूरचं झाड आहे बघा. आपण सारला वगैरे तूर डाळ वापरतो की नाही, त्याचं झाड आहे. भरपूर तूर लागली आहे. फुल्ल झाड भरलंय तुरीने. आणि तयार झाले, घट्ट झाले. ह्या तुरीचं सार उसळ, ओल्या तुरीचं सार उसळ छान लागतं. किंवा वाळवून ठेवायचं आणि डाळ करायचं किंवा सारला वापरायचं. हे बघ, मोठी झाली डाळ. तूर ना असं मोठी छान तयार झाले. आता हे झाडाचं काढून घेऊया तूर सगळं.